बीडसाठी उज्ज्वल निकमांना फोन, पाच पलंगाबाबत स्पष्टीकरण, मंत्रिमंडळ बैठकीनंतर सीएम देवेंद्र फडणवीसांची माहिती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीसंदर्भात पत्रकारांना माहिती दिली आहे आणि आमदार सुरेश धस हे माध्यमांशी संवाद साधत असतानाच देवेंद्र फडणवीस आले आणि त्यावेळी धस यांनी मागे होऊन मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बीडची घटना, विरोधकांचे आरोप, मंत्रिमंडळ बैठकीतले महत्त्वाचे निर्णय या संदर्भात माहिती दिली. तसेच पायाभूत सुविधांसाठी युनिक I D केला जात असल्याचंही त्यांनी सांगितले. आधार हा जसा एका व्यक्तीचा युनिक I D असतो तसाच युनिक I D प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी तयार करण्याचा निर्णय आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. अनेक विभाग एकाच ठिकाणी एकाच प्रकारची विकास कामे करतात, त्यातून तीच कामे होऊन कोट्यवधी रुपयांचे नुकसान होते. आधार क्रमांकामुळे जसे अनेक बोगस लाभार्थी आणि तीच ती नावे वगळली गेली, तसेच या निर्णयामुळे त्याच त्या विकास कामांची पुनरावृत्ती टाळता येणार आहे. यातून विकास कामांचे सुयोग्य नियोजन व्हावे आणि त्यात सुसूत्रता असावी यासाठी प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पाला युनिक I D असावा अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
एक तर ज्या प्रकारे आधार हा व्यक्तीकरता युनिक I D आहे, तसा कामांकरता देखील युनिक I D तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. कारण अनेक वेळा लक्षात येतं की एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन डिपार्टमेंट काम करतात. काही ठिकाणी अशाही तक्रारी येतात की काम एकाने केलं आणि दोन डिपार्टमेंटनी बिल काढलं. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी टाळण्याकरता आता प्रत्येक कामाचा युनिक I D तयार होईल आणि त्यातनं एक प्रकारे या कामांवर आपल्याला नीट लक्ष ठेवता येईल, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन देखील करता येईल आणि त्यासोबत जी पी एम गतिशक्ती योजना आहे त्या गतिशक्ती योजनेच्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी कामं हळूहळू करून आणली तर सरकारचे ॲसेट्स किती आहेत, ते कधी क्रिएट झालेले आहेत हे देखील आपल्याजवळ त्याचा एक चांगला रेकॉर्ड राहील आणि पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी कामं होण्याच्या ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी देखील दूर होतील. दुसरा एक निर्णय आम्ही असा देखील केलेला आहे की आता वेगवेगळ्या समाजाची बरीच महामंडळ आपण तयार केलेली आहेत, यांचा समन्वय राहिला पाहिजे म्हणून एक सिंगल प्लॅटफॉर्म आम्ही तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी महामंडळं, त्यांचे कार्यक्रम, त्यांच्या योजना, त्यांचे पदाधिकारी असे सगळे राहतील आणि मग त्याला जो काही सपोर्ट स्टाफ असेल तो आम्ही त्या ठिकाणी देऊ, जेणेकरून सगळी महामंडळं योग्य प्रकारे कार्यान्वित करता येतील आणि सगळ्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या योजना या आम्हाला त्या ठिकाणी साकारता येतील, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
ही कॅबिनेट.
आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे. त्यांनी मला सांगितलं की मला एक दोन दिवस द्या, कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून आणि या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे, त्यानुसार मी निर्णय घेतो. पण मी त्यांना विनंती केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू.
सर, त्या संदर्भात आमदार ट्विट करतात आहेत. तुमच्या पाठी असलेले सुरेश धस देखील या सगळ्या संदर्भात सातत्याने आवाज उठवतात. अं, विरोधक म्हणतात आहेत की हा लाडका आरोपी आहे का सरकारचा?
असं आहे, न पाहता केवळ प्रसिद्धी मिळवण्याकरता हे जे काही बोललं जातं त्यांना केवळ प्रसिद्धी पाहिजे. पोलिसांनी स्पष्ट केलं, ॲडिशनल पोलीस कुमक तिथे आलेली आहे, ॲडिशनल पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आहेत, त्यांना काय जमिनीवर झोपवायचं? त्यांच्याकरता आणलेले कॉट आहेत. पण काही लोकांना प्रसिद्धीची हाव असल्यामुळे ते कोणी म्हणतं एन्काउंटर होणार, कोणी म्हणतं अजून काय होणार, ही प्रसिद्धीची हाव आहे, बाकी काहीच नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.